नमस्कार, माझे नाव सुवर्णा रुपेश राठोड. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. आपण आलेलो आहे कोळंबी इथे. आपण ह्या आईंना ज्यूस, अमृत ज्यूस दिलेला आहे. तर त्यांना आपण कशासाठी दिलेला आहे आणि त्यांना कसा रिझल्ट आला आहे हे आपण त्यांच्याकडनंच ऐकूया. तुमचं नाव सांगा.
निर्मला सुरेश भोंबळे.
हां हां
राहणार कोळंबी.
अच्छा, तुम्ही हे कशासाठी घेतलेलं?
हे माझी कंबर दुखत जाते.
हां हां
त्याच्यामुळे घेतलं मी अमृत ज्यूस.
अच्छा.
हो.
तुम्हाला कसा रिझल्ट आला याच्यापासून?
याच्यापासून मला चांगला रिझल्ट आला म्हणून मी घेतले आणि सर्वांना.
तुम्हाला काय त्रास होत होता आधी?
आधी माझी कंबर दुखत होती, उभं राहायला जात नव्हतं आणि लोईनानं काम करायला पडत होतं.
अच्छा. आणि तुम्ही याच्या आधी ट्रीटमेंट पण घेतलेल्या आहेत?
हो, भागवतची घेतली मी. आधी घेतली समजा सोनवण्याची घेतली मी ट्रीटमेंट.
हां हां हां
सोनवण्याची झाल्यावर मग कुठे भागवतची घेतली. सोनवण्यानं समजा रिझल्ट गिझल्ट काढला होता, एक्सरा काढला होता. त्यांनी सांगितलं मला की तुमचे पहिलाच मणका वाकला.
अच्छा.
सर्व मणके म्हणजे वाकलेच मग आता ते. असा रिझल्ट आला. मग औषध घेतली मी, त्याची औषध समजा 3-4 महिने घेतली. व्यायाम पण सांगितला होता मला, व्यायाम मी केला तसा, पण रिझल्ट काही लागला नाही. तर मग मग दोन वर्ष झाल्यानंतर मी भागवतची औषध घेतली. आता या भागवतच्या याला एक वर्ष होणार आहे.
अच्छा.
तर त्यांनी असे सांगितलं मला, तर मी त्याच्यापासूनही समजा त्या डॉक्टरपासून मला काही फरक पडला नाही. आता हे अमृत ज्यूस घेतलं त्यापासून मला फरक पडून गेला.
अच्छा.
हो.
मग पहिले तुम्ही खूप अशा वाकून वगैरे चालत होत्या?
हा, पूर्ण पूर्ण वाकून, म्हणजे काम थोडंसं मी केलं तर वाकूनच करायला लागत होतं, उभं राहायला जात नव्हतं कोणतंच काम.
आता कसा रिझल्ट आला तुम्हाला त्याच्यामध्ये?
आता असा रिझल्ट आला की आता काम केलं तर मी उभी राहू शकतो.
उभी राहू शकता आणि तुम्ही टाईट पण असं थोडंसं चालू शकता व्यवस्थित.
हा, टाईट चालू शकतो.
हां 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 हां
नाही तर मी टाईट चालू शकणार नव्हते.
Okay okay.
हो.
तुम्ही आता आपल्या प्रेक्षकांना काय सांगू शकणार की अमृत ज्यूसबद्दल काय घ्यायला हो की नको?
नाही, अमृत ज्यूसबद्दल मी प्रत्येकाला सांगतो, प्रेक्षकाला सांगतो की घ्या तुम्ही, रिझल्ट चांगला पण भेटतो.
नक्की.
आराम पडते.
आराम पडतो. ओके ओके, चालेल. Thank you.
हो.